मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची घोषणा होताच विरोधकांकडून या योजनेवर टीकास्त्र डागण्यात आलं आणि तेव्हापासूनच महायुती आणि महाविकास आघाडीकडून या दोघांकडूनही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर आता भाजपाकडून Nana Patole यांच्यावर टीकास्त्र डागण्यात येत आहे. Nana Patole खोटे बोलतात पण रेटून बोलतात असं भाजपाकडून बोलण्यात आलंय.
योजना रद्द कशी होईल, योजना कशी बारगळल आणि या योजनेला विरोध काँग्रेस पक्षानं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेला आहे. अगोदर शरद पवारांनी नावेद मुल्ला नावाच्या एका कार्यकर्त्याला हाताशी धरून हायकोर्टात याचिका दाखल केली होती, ती फेटाळून लावली आणि आता Nana पटोलेंनी नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करायला लावली. आम्हाला निश्चित आशा आहे की ती देखील याचिका फेटाळून न्यायदेवता लावेल. पण Nana Patole मात्र खोटं बोलतात, रेटून बोलतात.